वैभववाडी शहरात भारत पेट्रोल पंप इथं अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला असल्यानं शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. 30 ते 40 वयोगटातील तरुणाचा अपघात की घातपात अशी उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्या तरुणाच्या टी शर्टवर देवगड येथील इसाबा देवी नाव लिहिलेलं आहे. त्याने हे टी शर्ट परिधान केलंय. ही घटना बुधवारी रात्री घडली. आज सकाळी पेट्रोल पंपाच्या मालक श्रीमती रावराणे यांच्या ही घटना निदर्शनास आल्यावर त्यांनी पोलिसांना याबाबतची खबर दिली. पोलिसांना माहिती समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, पोलीस अजित पडवळ, हरीश जायभाय, जितेंद्र कोलते, अभिजित तावडे, अजय बिलपे, समीर तांबे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केल्यानंतर पंचनामा केला. यावेळी पोलिसांना ओळखीचा कोणताही पुरावा आढळून आला नाही. वैभववाडी नगरपंचायतीच्या CCTVच्या आधारे त्या व्यक्तीचा अपघात झाला आहे का ते तपासले जात आहे. अद्यापसुद्धा मृतदेहाची ओळख पटली नसल्यानं हा अपघात की घातपात हा पोलिसांसमोर पेच निर्माण झालाय. देवगड येथील इसाबा देवी नाव असलेलं टी शर्ट परिधान केलाय. हा तरुण देवगड येथील आहे का त्या दृष्टीनं सुद्धा सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल ओळख पटवण्यासाठी चौकशी करत आहेत. हा तरुण काल वैभववाडी बाजारपेठ इथं फिरत असल्याची सुद्धा चर्चा आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.